पुणे जिल्ह्यातील सासवडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत लग्नाच्या दोनच दिवसांनी देवदर्शन करून परतताना नवविवाहित जोडप्याची रिक्षा थेट विहिरीत कोसळली होती. या अपघातात नवविवाहित जोडप्यासह एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. रोहित विलास शेलार वयवर्ष तेवीस, वैष्णवी रोहित शेलार वयवर्ष अठरा आणि श्रावणी संदीप शेलार वयवर्ष सतरा अशी मृतांची नावे आहेत. रिक्षाचा ब्रेक फेल झाल्याने विहिरीत कोसळून हा अपघात घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यातील धायरी येथील शेलार कुटुंबात या नवविवाहित जोडप्यांचा दोन दिवसांपूर्वी विवाह झाला होता. लग्नानंतर हे कुटुंब जेजुरीला खंडोबा दर मंदिरात दर्शनासाठी आले होते. दर्शन करून परतत असताना सासवडजवळ त्यांच्या रिक्षाचे ब्रेक फेल झाला. यामुळे रिक्षा जाऊन थेट शंभर फूट खोल दरीत कोसळली होती. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.